श्रीनगरमध्ये विद्यार्थ्यांनी काढलेल्या मोर्चाला हिंसक वळण लागलंय. जवानांनी मोर्चावर लाठीचार्ज केल्याचा आरोप करत या विद्यार्थ्यांनी जवानांवर दगडफेक केली. काही दिवसांपूर्वी पुलवामा डिग्री महाविद्यालयाबाहेर नाका लावू देण्यास विद्यार्थ्यांनी विरोध केला होता. आणि नेमकी ही घटना काय जाणून घेत आमचे प्रतिनिधी प्रशांत कदम आपल्या सोबत आहेत. प्रशांत, नेमकं काय कारण होतं विद्यार्थ्यांना या सगळ्याचा आरोप करण्याचा आणि इतकं हिंसक वळण का लागलंय?
दीपक, खरं तर गेल्या काही दिवसांपासून काश्मीरमधली परिस्थिती ही दिवसेंदिवस बिघडत चाललेली आहे. गेल्या तीन ते चार दिवसांपासून एका व्हिडिओचा जो वाद आहे तो देखील कशा पद्धतीने तापतोय आपण इथे बघतोय. आणि आज अशा पद्धतीने पुन्हा एकदा काश्मीर श्रीनगरमधलं जे एस पी कॉलेज आहे त्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी जो एक प्रोटेस्ट मार्च काढलेला होता, जे निषेध आंदोलन केलेलं होतं, त्याच्यावरती लष्कराला अशा पद्धतीनं काही ठिकाणी लाठीचार्ज आणि अश्रुधुराच्या नळकांड्या देखील फोडाव्या लागलेल्या आहेत. मुळामध्ये हा सगळा प्रकार जो आहे तो एका घटनेचा निषेध करण्यासाठी सुरू झालेला होता. मागच्या आठवड्यामध्ये काश्मीरमधले एक जे कॉलेज आहे त्या डिग्री कॉलेज त्या डिग्री कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात लाठीचार्ज करण्यात आलेला होता आणि त्याच्यामध्ये पासष्ट विद्यार्थी जखमी झालेले होते.
हम्म हम्म
ही घटना घडल्यानंतर या कॉलेजच्या पाठिंब्यासाठी अनेक इतर कॉलेजांनी देखील लष्कराच्या विरोधात उभं राहण्याचा किंवा त्यांच्या विरोधात आंदोलन करण्याचा निर्धार केलेला होता आणि त्याचाच भाग म्हणून हे आंदोलन आज करण्यात आलेलं होतं.
हम्म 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 हम्म
खरं तर पोलिसांकडून किंवा प्रशासनाकडून जी माहिती कळते त्याच्यानुसार त्यांनी आधी विनंती केली होती की तुम्ही रस्त्यावरती अशा पद्धतीने निदर्शनं करू नका, दुसऱ्या ठिकाणी न्याय पद्धतीने तुम्हाला तुमचे अधिकार मांडण्याचा हक्क आहे आणि त्या पद्धतीने दुसरी जागा तुम्ही निवडावी अशी विनंती देखील या विद्यार्थ्यांना करण्यात आलेली होती. मात्र त्यांनी न न ऐकल्यामुळं आणि अनेक काळ रस्ता ब्लॉक झाल्यामुळं शेवटी लष्कराला या ठिकाणी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. दीपक.
प्रशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तेव्हा मारहाणीच्या निषेधार्थ आयोजित हा जो मोर्चा काढलेला होता या मोर्चाला हिंसक वळण लागलं आणि पुढे जे काय घडलंय ते तुमच्या समोर आहे.